नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण आज आपल्या घरातून निघून गेलेली व्यक्ती घरी परत येण्यासाठी काही उपाय, सेवा काय आहेत ते बघणार आहोत. बघा, घर म्हटल्यानंतरनं प्रत्येक घरात वादविवाद, भांडणे, कलह होतच राहतात. पण काही वेळेला ही भांडणे इतकी टोकाला जातात की आपल्या घरातील कर्ता व्यक्ती, मुलं मुली, स्त्री घरातून निघूनच जातात. काही केल्या तरी घरी परतत नाहीत. मग ती व्यक्ती घरी येईपर्यंत आपल्या डोक्यात नाही ते विचार यायला सुरुवात होती. तर ती व्यक्ती परत आपल्या घरी परत येण्यासाठी त्याला सद्बुद्धी मिळावी म्हणून आपण काही उपाय करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बघा, तुमच्या घराशेजारी जर कालभैरवनाथांचं मंदिर असेल तर त्या मंदिरात जाऊन तुम्ही कालभैरवनाथांना हात जोडायचा, त्यांना हार, खडीसाखरेचा प्रसाद ठेवायचा, एक नारळ भगवान कालभैरवनाथास व्हायचा आणि गेलेल्या व्यक्तीचे किंवा मुलामुलींचे नाव सांगून तो घरी सुखरूप परत येण्यासाठी प्रार्थना करायची. प्रार्थना अशी करायची, महाराजांना सांगायचं की जो तो जिथे कुठे असेल तिथून या क्षणापासून आपण त्याचे संरक्षण करावे, त्याला घरी परत येण्याची सद्बुद्धी द्यावी, असे बोलून श्रीफळ मूर्तीसमोर ठेवायची आणि ती व्यक्ती घरी परत येईपर्यंत आपण सकाळ संध्याकाळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप करायचा. तसेच कालभैरवाष्टक स्तोत्र अकरा वेळा वाचून ती अगरबत्तीची आपण लावलेली असते त्याची जी रक्षा खाली पडते ती रक्षा त्याच्या नावाने, तू जिथे कुठे असशील लगेच घरी निघून ये, घरी निघावे असे बोलून फुंकावे. मंत्र व स्तोत्र करीत असताना आपण समोर अगरबत्तीची ती रक लावलेली असते तिची जी रक्षा एखाद्या प्लेटमध्ये पडेल अशी लावायची. निघून गेलेल्या व्यक्ती व्यक्तीच्या वापरातील शर्ट, पॅन्ट, बनियन किंवा इतर कोणतीही कपडे सायंकाळी बादलीत पाण्यात बुडवून बाहेर टांगून ठेवावे. पाणी कपड्यातून निथळून द्यावे, पिळू नये. त्यासोबत पुढील मंत्र कोळशाने लाकडाच्या फळीवर लिहून ती फळी उलटी करून आपल्या दरवाजाच्या मागे ठेवावी. व्यक्ती परत येईल किंवा त्यासंबंधी आपल्याला काहीतरी माहिती मिळेल. बघा, गेलेली जी व्यक्ती आहे ना, घर सोडून निघून गेलेली व्यक्ती, त्याची काहीतरी आपल्या घरात कपडे असतील, ती कपडे बादलीत पाण्यात टाकायची आणि काढून बाहेर टांगून ठेवायची, अशी अडकून ठेवायची, फक्त ती पिळायची नाहीत. आणि आता बघा, एक मंत्र सांगणार आहे. तो मंत्र जो आहे तो कोळशाने लाकडाच्या फळीवर लिहून ती फळी उलटी करून आपल्या दरवाजाच्या मागे ठेवावी. असं केल्याने काय होईल बघा, ती व्यक्ती परत येईल किंवा त्यासंबंधी आपल्याला माहिती मिळेल की बाबा ती व्यक्ती कुठे आहे, कशी आहे, सुखरूप आहे का नाही. तर तो मंत्र काय आहे मी तुम्हाला सांगते बघा. ओम कार्तवीर्यार्जुन राजा बाहुसहस्त्रवान तस्य स्मरण मात्रेन गंतनष्टच लभन्ते. बघा, मी मंत्र तुम्हाला अजून एकदा सांगते. ओम कार्तवीर्यार्जुन राजा बाहुसहस्त्रवान तस्य स्मरण मात्रेन गतनष्टच लभन्ते. हा मंत्र तुम्ही लाकडाच्या फळीवर कोळशाने लिहून ठेवायचा आहे. त्याचबरोबर घरातील प्रत्येक व्यक्तीने अखंड श्री स्वामी समर्थ या मंत्राचं नामस्मरण करावे. तसेच श्री स्वामींना प्रार्थना करून कबूल करावे. आम्ही जमेल तसे अक्कलकोट येथे सदर व्यक्तीस दर्शनात घेऊन दर्शनासाठी घेऊन येऊ. स्वामींना प्रार्थना करायची. बघा, व्यक्ती जर आपल्या घरातून असा निघून गेलेला असेल, घरातील वातावरण खूप दूषित होतं, प्रत्येकाला खूप टेन्शन येत राहतं, पण आपण धीर सोडायचा नाही. प्रत्येकाने श्री स्वामी समर्थ या मंत्राचा सततच नामस्मरण करत राहायचंय, जप करत राहायचंय आणि स्वामींना कबूल करायचं की हा व्यक्ती आमचा सुखरूप घरी येऊ द्या, घरी आला की आम्ही अक्कलकोटला दर्शनासाठी घेऊन येऊ म्हणून. तसेच कुलदेवतेच्या नावाने एक नारळ शेंडी देवाकडे करून प्रार्थना करून देवासमोर ठेवायची. सकाळ संध्याकाळ ओम श्री कुलदेवताय जागृत जागृत मंत्र तीस मिनटं व श्री स्वामी समर्थ मंत्र हा तीस मिनटं म्हणावा. बघा, व्यक्ती परत येताच श्रीफळ फोडून प्रसाद घरच्यांनीच घ्यायचा आहे. आपली व्यक्ती ज्यावेळेस घरी येईल त्यावेळेस आपण हे श्रीफळ देवासमोर फोडून आपण फक्त घरातल्या व्यक्तींनीच खायचं आहे. आपली कुलदेवी किंवा कुलदैवत कोण आहे हे तुम्ही ओळखून आपल्या कुलदेवीचा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे अर्धा तास देवासमोर बसून. तसेच श्री स्वामी समर्थ यांचासुद्धा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि आपली व्यक्ती घरी आली की मग तो आपण देवाकडे शेंडी करून नारळ ठेवलेला आहे ना, तो आपण फोडायचा आहे आणि त्याचा प्रसाद फक्त घरातल्यांनी सर्वांनी खायचा आहे. बघा, ही सेवा जी आहे खूप प्रभावशाली आहे. तुम्हाला याचा काहीसुद्धा खर्च नाही, पण या सेवेने ना निघून गेलेली व्यक्ती परत घराकडे येईल. खूप लोकांचा अनुभव आहे, त्यामुळे तुम्हाला ही सेवा जमेल तशी तुम्ही करू शकता. खात्रीशीर उपाय आहे. केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पणमस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.